सुस्वागतम. ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये अखेर आपण ज्या क्षणांची वाट बघत होतो तो क्षण आपल्याला बघावयास मिळून अर्जुनने प्रियाकडून मिळवलेल्या एकाच धारदार पुराव्याने महिपतने केलेल्या पापाचा हंडा भरून प्रतिमाच्या भयानक सत्याचा अर्जुनला कसा उलगडा होतो हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. प्रियासोबत प्रेमाचे नाटक करताच अर्जुनला मिळालेल्या एकाच पुराव्याने आता महिपतला जेलचा रस्ता दाखवून अर्जुन हा कसा पुन्हा मधुभाऊची सुटका करतो आणि प्रियाच्या मोबाईलमधील मिळालेल्या एकाच पुराव्याने तीन भयानक सत्याचा कसा खुलासा होतो आणि जेव्हा ते सत्य आता समोर येतात त्याच वेळेस आता मधुभाऊची जेलमधून अर्जुन सुटका करून अर्जुन कसा सायलीचा होतो हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. तरी हा video शेवटपर्यंत नक्की बघा. यामध्ये आता पूर्णाईने सायलीच्या हातात सुभेदारी घराच्या चाव्या देऊन सायलीला आपली खऱ्या अर्थाने नातसून बनवलेलं असतं आणि घराची सगळी जबाबदारी सायलीवरती दिलेली असते. इकडे मात्र आता अर्जुन हा सायलीला म्हणतो की मिस सायली, मी आता प्रियासोबत प्रेमाचे खोटे नाटक करणार आहे आणि आता प्रियाकडूनच मला मधुभाऊच्या सा सुटकेसाठी मोठा पुरावा मिळेल अशी मला खात्री आहे. इकडे मात्र आता सायली ही अर्जुनवर भडकलेली असते. रागावलेली सायली अर्जुनला म्हणते की यासाठी तुम्हाला प्रे प्रियासोबत प्रेमाचे नाटक करण्याची काय गरज आहे. अर्जुन म्हणतो की मी जर प्रियासोबत प्रेमाचे नाटक केले तरच पुरावा मिळेल. तेव्हा आता सायली खूप जेलस फील होताच आता सायलीचं आपल्यावर प्रेम असल्याचे अर्जुनला सुद्धा समजलेलं असतं. तेव्हा आता टोमणा मारत अर्जुन म्हणतो की पण तुमच्यासोबत तरी मी कुठे खरं लग्न केलंय, तेव्हा मी प्रेमाचे नाटक तर आता प्रियासोबत करणारच. तेव्हा आता नाविलाजाने सायलीसुद्धा अर्जुनला प्रियासोबत प्रेमाचे नाटक करण्याची परवानगी देते. इकडे आता पूर्णाईने अस्मिताला कामाला लावलेलं असतं आणि अस्मिताला शिस्त लावण्यासाठी आता अस्मिताची रवानगी पूर्णाईने किचनमध्ये केलेली असते. आणि आता प्लानप्रमाणे सायली ही सुमनला कॉल करते आणि प्रियाची चौकशी करून प्रिया कुठे आहे हे विचारते. तर आता सुमननी प्रिया एका कॉफीमध्ये गेल्याचे सायलीला सांगितलेले असतं आणि त्याच वेळेस आता अर्जुन सायली धम्माल प्लान करून त्याच कॅफेमध्ये येतात आणि प्रिया शेजारच्या टेबलवर बसलेली बघून आता अर्जुन आणि सायली खोटे खोटे भांडू लागतात.
तर आता अर्जुनने म्हटलेले असते की मी सायली, तुझ्यासोबत मी लग्न केलं, खूप मोठी चूक केली. प्रियासोबत जर मी लग्न केलं असतं तर खुश असतो. तर इकडे सायली अर्जुनसोबत भांडत असते. सायली म्हणते की लग्न करून मला तरी तुम्ही कोणतं सुख दिलं? मला तर कायम तुम्ही त्या किचनमध्येच घातलं. दिवस रात्र मी ती सुभेदाराला किचनमध्ये पदार्थ बनवून घालत असते आणि एवढंच माझं काम आहे. त्या बदल्यात मला काय मोबदला मिळतो? मी त्या घरात नोकर बनून राहते, असे आता प्रियासमोर सायलीने अर्जुनला सांगितलेले असते. आणि खरंचच आता प्रियाला अर्जुन आणि सायली भांडतायत आणि चक्क आता अर्जुनला सायलीसोबत लग्न करून खूप मोठा पस्तावा आला हे प्रियाच्या लक्षात आलेलं असतं. रागाने प्रियासोबत समोर भांडून अर्जुन आणि सायली तेथून निघून गेलेले असतात. इकडे आता प्रिया ही ताबडतोब अर्जुन सायली गेल्यानंतर अस्मिताला कॉल करते आणि म्हणते की अगं अस्मिता, आज तर काय मी धम्माल माझ्या बघितली. कॅफेमध्ये अर्जुन सायली आले होते आणि चक्क एकमेकांसोबत ते भांडत होते. सायली ही अर्जुनला त्या घरची मी मला तुम्ही नोकर केलं असं सांगत होती. तेव्हा आता अस्मिता म्हणते की काय बोलतेस तन्वी, अगं ते तर इथे खूप गोडी गुलाबीने आणि प्रेमाने वागतायत. प्रिया म्हणते की तो अर्जुन पुन्हा नाटक करतो की काय यावरती तू लक्ष ठेव अस्मिता, आणि ते खरंच तिथे प्रेमाने गोड बोलून राहतात की भांडण करून हे मला ताबडतोब सांग. इकडे आता अर्जुन आणि सायली घरी आलेले असतात. तर आता अर्जुन आणि सायली घरी आलेले असतात तेव्हा अस्मिता फोनवर बोलत असल्याचे सायली ऐकते आणि आता अस्मिताने प्रियाला फोन केल्याचे आता सायलीच्या लक्षात येते. तेव्हा सायली अर्जुनला म्हणते की अर्जुन सर, आता जर आपला हा डाव सक्सेस करायचा असला तर अस्मिताई समोर आपल्याला पुन्हा भांडण्याचं नाटक करावं लागेल. तर आता अस्मिताच्या रूम शेजारी जोरजोरात अर्जुन आणि सायली भांडतात. तर आता अस्मिताला सुद्धा मोठा धक्का बसतो आणि पुन्हा अस्मिता प्रियाला फोन करून सांगते की अगं खरंचच अर्जुन आणि सायली खूप जोरजोराने आणि मोठमोठ्याने भांडत होते, त्यांच्यामध्ये खूप कडाक्याचं भांडण झालंय. तेव्हा आता लगेचच प्रिया खूप खुश झालेली असते आणि आता सायलीसोबत लग्न केल्याचा अर्जुनला पस्तावा येत आहे याची आता प्रियाला खात्री होऊन लगेचच प्रिया आता अर्जुनला कॉल करते. तेव्हा प्रियाचा आलेला फोन बघून आता अर्जुनसुद्धा प्रियाला भेटण्यासाठी तयार झालेला असतो आणि आता दोघेही अर्जुन आणि प्रिया एकमेकांना भेटतात. तर आता अर्जुन म्हणतो की प्रिया, माझ्याकडून खूप मोठी चूक घडली आणि मी तुझ्यासोबतच लग्न करायला हवे होते. मी त्या सायलीच्या प्रेमात पडलो आणि प्रेमात त्या सायलीला लग्न करून घरी घेऊन आलो, पण आता मला खूप पस्तावा होत आहे. ती सायली मला क्षणभरही सुख देत नाही आणि कायमच ती माझ्यासोबत भांडत असते.
जेव्हा मी घरी जातो ना, आता तर तिने वेगळाच पवित्रा घेतलाय. घरी गेल्यानंतर सतत ती माझ्यासोबत भांडत असते, तेव्हा आता मला तिचा कंटाळा आला आहे. ते ऐकून आता प्रियाला खूप आनंद झालेला असतो. तेव्हा आता अर्जुन म्हणतो की प्रिया, खरंचच मला तुझ्यासोबत लग्न करायचं होतं आणि लवकरच मी आता त्या सायलीला त्या घरातून आता जाण्यासाठी सांगणार आहे. तेव्हा आता प्रिया म्हणते, काय बोलतोयस अर्जुन? अरे मी अजूनही तुझ्यावरती प्रेम करते अर्जुन आणि मी तुझ्यासोबत एका पायावर लग्नाला तयार आहे. तेव्हा आता अर्जुन बोल म्हणतो की काय बोलतेस प्रिया, आणि खरंचच मला खूप आनंद झाला. प्रिया, तू खरंचच खूप मोठ्या मनाची आहे आणि जर मी तुझ्यासोबत लग्न केलं तर पूर्णाईला सुद्धा खूप आनंद होईल, कारण मी पूर्णाईचे सुद्धा स्वप्न हे तोडून टाकले होते. पण आता मला माझी चूक सुधारायची आहे. लवकरच मी सायलीला घराबाहेर काढून तुझ्यासोबत लग्न करायला तयार आहे, पण तुझी जर परवानगी असेल तर. प्रिया म्हणते की असं काय बोलतोयस अर्जुन? अरे मी तन्वी आहे आणि मी कायमच पूर्णाईची नात सून होण्याचे मी स्वप्न बघितले आणि तुझ्यासोबत लग्न करायला मी तयार आहे. आता असे म्हणत तन्वीला आनंद होऊन तन्वीने आता अर्जुनसोबत सेल्फी काढलेली असतात. कधी अर्जुनच्या गळ्यात हात टाकून तर कधी अर्जुनला आपल्याजवळ ओढून आता तन्वी छानपैकी सेल्फी काढते. इकडे आता अर्जुन हा बाथरूमला जातो तर तन्वी तेवढ्या वेळातच आता साक्षीला अर्जुनच्या गळ्यात काढलेले ते फोटो पाठवते. तर आता अर्जुन येताच आता तन्वी पुन्हा वॉशरूमला जाते, पण तन्वीने तिचा मोबाईल हा अनलॉक केलेला नसतो आणि आता त्या मोबाईलमध्ये काही पुरावा मिळतो का हे आता अर्जुन बघू लागतो. आणि त्याच वेळेस आता योगायोगाने तन्वीने नागराजला जो video पाठवलेला असतो तो video आता अर्जुन समोर येतो आणि तो video बघताच अर्जुनला मोठा धक्का बसलेला असतो. आणि त्यामध्ये आता प्रतिमाला दुसरे तिसरे कोणी नसून महिपतने मारल्याचा video बघताच अर्जुनला मोठा धक्का बसतो आणि यामध्ये नागोबा देखील सहभागी असल्याचे आता त्या व्हिडिओमध्ये प्रियाने सांगितलेले असते. आणि तो video बघून पटकन आता अर्जुन तो video त्याच्या मोबाईलमध्ये सेंड करतो आणि पुन्हा तन्वीचा मोबाईल तिथे ठेवून आता तन्वी ही बाथरूममधून बाहेर आलेली असते आणि अर्जुन आता तन्वीला त्याच्या कारमधून पुन्हा ड्रॉप करण्यासाठी जाऊ लागतो. तर आता तन्वी अर्जुनच्या प्रेमात एवढी वेडी झालेली असते तर कारमध्ये सुद्धा आता तन्वी अर्जुनसोबत सेल्फी काढत असते. अखेरीस आता अर्जुन हा तन्वीला तिच्या घरी सोडतो आणि पटकन आपल्या घरी येतो.
तर आता तो video बघून सायलीला देखील मोठा धक्का बसलेला असतो आणि प्रतिमाला दुसरे तिसरे कोणी नसून महिपतने मारल्याचे सत्य अर्जुन समोर आलेले असते आणि त्याच वेळेस तो video बघून अर्जुनला अजून एका तिसरा मोठ्या सत्याचा उलगडा होतो. अर्जुन विचार करत म्हणतो की ज्या अर्थी प्रतिमा आत्याला महिपतने मारले त्या अर्थी जर प्रतिमा आत्याला महिपतने मारले असेल तर त्याला बरेच दिवस झाले असतील, हे प्रकरण आत्ता घडलेलं नसेल. तेव्हा आता खरे सत्य काय आहे हे मला पुराव्यासकट शोधून काढावंच लागेल असे आता अर्जुनने विचार केलेला असतो. आणि महिपतने प्रतिमा आत्याला मारले हे समजताच आता रागाच्या रुद्रावताराने तिसरा डोळा उघडून अर्जुनला आता मोठा धक्का बसलेला असतो आणि महिपतचा आता अर्जुनला खूप राग आलेला असतो. तेव्हा आता अर्जुन त्या क्षणी सायलीला म्हणतो की मी सायली, जर महिपतने प्रतिमा आत्याला मारले तर मी महिपतला कायमचं जेलमध्ये सडवणार. तेव्हा आता अर्जुनने सुद्धा मोठी भीष्म प्रतिज्ञा केलेली असते आणि आता सायलीला सुद्धा मोठा धक्का बसलेला असतो. तेव्हा आता अर्जुन म्हणतो की आता मी प्रियाला यामध्ये कसं गुंतवतो आणि महिपतने प्रतिमा आत्याला मारले तर साक्षीनेच विलासचा खून केला हे प्रियासोबत धारदार प्रेमाचे नाटक करून कसे बाहेर काढतो आणि तुमच्या मधुभाऊची कशी सुटका करतो हे आता सायली तुम्ही बघतच राहा, अशी मोठी भीष्म प्रतिज्ञा आता अर्जुनने करून आता मोठा पुरावा घेऊन येत अर्जुन आता प्रियाला प्रेमाच्या जाळ्यात अडकून साक्षी आणि महिपतला कसा जेलचा रस्ता दाखवतो हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.